मी जीवनधरा भोसले, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून मी स्वागत करते. तर आज मी मुलांबरोबर छोटासा मिनी ब्लॉग बनवणार आहे, तर खूप मजेशीर होणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर चला सुरुवात करूया. युगंधरासुद्धा तयार झालेले आहे. आणि तर सगळ्यांच्या अगोदर तो पहिल्यांदा तयार होतो, त्याचं फास्ट असतं पप्पांसारखं. तर युगंधरा चला, सगळा प्लॅन युगंधराचा आहे.
हं.
आता ती जी म्हणते तीच करणार आहोत आम्ही.
हां, चला आहे आणि आम्ही चाललेलो आहे
तर चला सुरुवात करूया. तर चला चला
आणि असूया.
अंश अंश गाडी चालवणार आहे. अंश अंश आम्हाला घेऊन जाणार आहे आज.
ओके.
ही बघा माझी क्यूट परी तयार झालेली आहे आणि अंशराज गाडी चालवणार आहे. आम्ही चाललोय बाईकवर. अंशराज कुठली घेतोय? हां चल चला आम्ही चाललेलो आहोत. मला एक फक्त फुटेज घेऊ दे. बाहेर ओढा. हे माझा ब्लॉग चालू आहे. मी हां तर तुम्हाला आलोय भेटायला, अध्यक्षांना आम्ही भेटायला आलेलो आहे.
बर.
युगंधराचं काहीतरी प्लॅनिंग आहे आज,
काय प्लॅनिंग आहे?
दाखवायचं.
आज कुठला डे आहे?
Perfume day.
हां तर ते आम्ही साजरी करणार आहे.
हां.
तुम्हाला कोणता आणायचं?
हां, फॉग आहे ना, फॉग.
तुम्हाला कोणता आणायचा?
आपला फेवरेट फॉग.
फॉगची जाहिरात झालेली आहे.
हो.
ती आठवड्यातनं एकदा दोनदा तरी माझी चक्कर असते त्यांना भेटण्यासाठी. लवकरच माझे पेट शॉप होणार आहे, त्यामुळं आम्ही <laughs> रोज डेली भेटणार
हां, समोर समोर असणार.
समोर असणार.
तीन.
बाहेर आहे का आता? तर ही आमच्या डॉक्टरांची कला आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पूर्ण क्लिनिक त्यांनी सजवलेलं आहे. ही मस्तपैकी डॉगसाठी टेबल, खूप छान पेशंटला त्यांच्या झोप लागते, फॅन वगैरे चालू असतात असे. आणि ह्या साईडला वाव बघा, ही ओटी आहे, तुम्ही बघू शकताय.
ड्रावर वगैरे बनवलेला आहे डॉक्टरांनी, म्हणजे बनवून घेतल्यात साहित्य ठेवण्यासाठी. हे अशा प्रकारे सगळं साहित्य ठेवलं जातं ऑपरेशनचं. आणि ह्याला काय बोलतात doctor?
He I C U.
He I C U आहे, सिरियस पेशंट. बघू शकता एकदम स्टीलचं टेबल वगैरे बनवून घेतलेलं आहे आणि स्टूल पण छान आहेत बसायला पेशंटला. आणि हे प्रत्येक रूममध्ये ड्रावर असं बनवलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि जिथल्या तिथं सगळं साहित्य ठेवलेलं आहे अशा प्रकारे. आणि प्रत्येक रूममध्ये वॉश बेसिन सुद्धा आहे, त्याच्यामुळं दवाखाना इतका स्वच्छ आणि निर्मळ राहतो, एकदम क्लीन. लोकांना विश्वासच बसत नाही की हा ज डॉगचा दवाखाना आहे, ते माणसाच्या दवाखान्यासारखं सगळं स्वच्छ आणि टपटीप असतो. आणि ही ह्याला काय बोलतात, ही गॅस्ट्रो पेशंट, गॅस्ट्रोची रूम.
Gastro
हो डॉक्टर साहेब,
चला,
हां.
ती तुम्ही सांगेल ती व्हॅनिला आईस्क्रीम.
तर ही आमचं सिंहासन आहे आणि मिस्टरांच्या सिंहासनावर बसल्यानंतर एकदम एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि मला खूप भारी वाटतं. इथं बसूनच त्यांनी बरेच छान छान विचार केल्यात बऱ्याच गोष्टीचं, आणि छान वाटतं मला खुर्च्या बसल्यानंतर. ओके, तर ही अशा प्रकारे आमचा औषधाचा संग्रह आहे. सगळं प्रोटीन वगैरे डॉगसाठी कॅटसाठी भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला भेटतील इथं. आणि तुम्ही बघू शकताय ही अशा प्रकारे सगळं टॉनिक वगैरे शॅम्पू ही सगळं भेटतं आमच्या क्लिनिकमध्ये. तर ही अशा प्रकारे <laughs> डॉक्टरांच्या डिग्र्या वगैरे लावलेल्या आहेत आम्ही. आणि तुम्ही बघू शकताय सगळं सिस्टीमने डॉक्टरांनी व्यवस्थित प्रकारे तयार केलेलं आहे. आणि इकडल्या साईडला सुद्धा भरपूर टॉनिक वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत या अशा प्रकारे.
चला आता काय?
तर ही होमिओपॅथी वगैरे मेडिसिन भरपूर त्यांनी डब्या वगैरे ठेवलेल्या आहेत. खूप तज्ज्ञ आणि खूप मास्टर आहेत माझे हजबंड, त्याच्यामुळं मला खूप त्यांच्यावर गर्व आहे. ही लसीकरणचा फ्रीज आहे आमचा छोटासा, तुम्ही बघू शकताय.
भारी आहे तुमचं शॉप.
उभा करायचं.
हा नाही, व्हिडिओ बनवणार आहे.
बरं बरं हां.
एकदम छान आहे, कुठं दुसरीकडे जायची गरजच नाही.
की मिळतंय सगळं. समजा आणि तुम्हाला फोटोवरून जर काय पाहिजे असेल ना, तर ते मागवून मिळतंय.
हम्म. कारण मागच्या वेळेस आलते ना मी, तर मला तुमचं शॉप लय आवडलं, त्याच्यामुळे मी म्हणलं तर जाऊया आपण.
आहे. आणि ही Perfume day कशासाठी साजरा करते ती?
कशासाठी? <laughs> भूल गया दो साल बाद. इधर आ, इधर आ, दिखा परफ्यूम किसके लिए क्या लाई है तू?
काय? हां, ठीक आहे. अं, ही जी आहे ना, ही दीदीसाठी आणलाय
हाँ, दीदीसाठी आणलाय गोल्ड काहीतरी.
आणि ही दोन मम्मीने घेतलेला आहे.
Okay sweetheart.
आणि ही वाला माझा आहे.
V I P. चलो.
आणि ह्या दोघांसाठी ही.
कोणा दोघांसाठी?
पप्पा आणि आयुष्य.
ओके स्पॉक. काय म्हणशील?
काय नाही.
मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हां, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बस तेवढंच करा.
<laughs> धन्यवाद, thank you.